स्वप्नामध्ये मृत्यू पाहणे, मग तो आपला असू किंवा इतर कुणाचा असू, यामागे नक्की काय संकेत असतो बरं? स्वप्नशास्त्रामध्ये याबाबत काय सांगण्यात आलंय चला जाणून घेऊ. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, स्वप्न सगळ्यांनाच पडतात. चांगली स्वप्न पडली तर काही हरकत नाही, मन फ्रेशच होतं, अरे वा मला छान स्वप्न पडलं असं वाटतं. पण जेव्हा स्वप्नात काहीतरी वाईट दिसतं, विशेषतः मृत्यू, नक्कीच मन उदास होतं. मग तो मृत्यू आपला स्वतःचा असो, आपल्या प्रियजनांचा असो किंवा इतर कुणाचाही असो, तो अपघाताच्या स्वरूपात असेल, आजारी पडून असेल किंवा इतर कुठल्याही स्वरूपामध्ये मृत्यू स्वप्नात दिसला तर मन नक्की उदास होतं. तर नुसतंच उदास होत नाही, तर यामागे काही संकेत आहे का? भविष्याच्या एखाद्या अघटित घटनेचा संकेत आपल्याला मिळतोय का? असे विचार मनात यायला लागतात. याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मृत्यूला मी घाबरत नाही असं म्हणणारे सुद्धा एखाद्या आजाराने, अपघाताने मृत्यू समोर दिसू लागला की बिथरू लागतात. मग ते सत्य असो नाहीतर स्वप्न. स्वप्नात स्वतःला मृत्यू अवस्थेत पाहणं स्वप्नशास्त्रानुसार शुभ स्वप्न मानलं जातं, हे तुम्हाला माहिती होतं का? हो, तुम्ही जर स्वतःचाच मृत्यू स्वप्नामध्ये पाहताय तर ते स्वप्न शुभ स्वप्नांमध्ये गणलं जातं. तसं स्वप्न दिसणं म्हणजे आयुष्यातून एखादं मोठं संकट दूर होणार आहे. त्यामुळे आपुले मरण पाहिले म्या डोळा अशी जरी अवस्था झाली तरी घाबरू नका, कारण तसं स्वप्न शुभ असतं. आता बोलूया कौटुंबिक सदस्यांच्या मृत्यूबद्दल. कौटुंबिक सदस्यांबद्दल आपल्या मनामध्ये प्रचंड जिव्हाळा असतो. त्यांचा मृत्यू तर दूरच, पण साधा वियोगही आपल्याला सहन होत नाही. त्यांच्याबद्दल काळजी वाटणं स्वाभाविक आहे. याच काळजीपोटी अस्वस्थ मनाने एखाद्या कुटुंब सदस्याच्या मृत्यूचं स्वप्न पडणं आणि त्यानंतर मन अस्वस्थ होणं अगदी स्वाभाविक आहे. याबाबत स्वप्नशास्त्र काय सांगतं? असं स्वप्न पडल्यास त्या व्यक्तीचं आयुर्मान वाढतं, म्हणजे हे स्वप्नसुद्धा शुभ स्वप्नांमध्येच येतं. म्हणजेच तुम्ही स्वप्नामध्ये स्वतःचा मृत्यू पाहिलात तर तुमच्यावर येणारं एखादं मोठं संकट दूर होणार आहे असा संकेत मिळतो. ते स्वप्नसुद्धा शुभ संकेतांमध्ये येतं. जर कुटुंबियांच्या मृत्यूबाबत स्वप्न पडलं तर त्यांचं आयुष्य वाढतं, त्याचबरोबर त्यांच्यावर असलेलं संकट दूर होतं असं स्वप्नशास्त्र सांगतं. त्यामुळे घाबरण्याचं काहीच कारण नाही. मात्र मृत व्यक्ती वारंवार स्वप्नात येत असेल तर ती व्यक्ती आपल्याला काही सांगू इच्छित आहे असं समजावं. त्यांना दिलेला शब्द आपण पाळला नसेल, त्यांचे स्वप्न आपल्याकडून अपुरे राहिले असेल तर अशी सूचक स्वप्न पडतात. त्या स्वप्नांकडे आपण डोळसपणे पाहायला हवं. स्वप्नात तुम्हाला प्रेतयात्रा दिसली तर ते सुद्धा शुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ आहात, तुमच्या मार्गातील अडथळे दूर होणार आहेत.
म्हणून स्वप्नात प्रेतयात्रा पाहून दचकू नये, तर ते स्वप्न आहे असं मनाला सांगा आणि त्याचे शुभ फळ मिळवा. आता तुमच्या लक्षात आलं असेल की मनाला जी स्वप्न भयानक वाटतायत, स्वप्नशास्त्रानुसार त्यामध्ये शुभ संकेत लपलेला आहे. हो, पण तुम्ही जर असं स्वप्न पाहिलं की तुमच्या जवळची व्यक्ती, प्रिय व्यक्ती, कुटुंबातील सदस्य आजारी आहे, तर मात्र त्या व्यक्तीवर एखादं संकट येण्याचा हा संकेत असू शकतो. पण त्या संकटामध्ये त्या व्यक्तीच्या खंबीरपणे पाठीशी उभं राहणं, तिची पाठराखण करणं ही कुटुंब सदस्य म्हणून आपली जबाबदारी असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पहाटे पडलेली स्वप्न खरी होतात. पहाटे पडलेल्या स्वप्नांनाच काही अर्थ असतो. तुम्ही दुपारी किंवा अवेळी जी स्वप्न तुम्हाला पडतात त्या स्वप्नांचा अर्थ शोधायला जाऊच नका. बऱ्याचदा स्वप्न ही आपल्या मनाचा आरसा असतात. मनात चाललेले विचारच स्वप्नात दिसतात. पण एखादं स्वप्न वारंवार पडत असेल, पहाटे पडत असेल तर त्या स्वप्नाला काही अर्थ असू शकतो. मंडळी, कुळधर्म कुळाचार जर पूर्ण होत नसेल, कुळधर्म कुळाचारामध्ये काही त्रुटी राहत असतील, काही कमी राहत असेल तर एक विशिष्ट प्रकारचं स्वप्न पडतं. त्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. कशा प्रकारची स्वप्न पडतात, कुळधर्म कुळाचार जर अपूर्ण राहिला तर याबद्दल त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलंय, तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. त्याचबरोबर आणखी कोणत्या स्वप्नांबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल ते सुद्धा कमेंट करून विचारा. स्वप्नशास्त्रानुसार त्याही स्वप्नांचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. मंडळी, vastu shastra, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, vastu shastra यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.